मोगलांना यावं इथं राज्य निर्माण करावं, नाव द्यावं मोगलशाही. आदिलशहानं यावं इथं राज्य निर्माण करावं, नाव द्यावं आदिलशाही. मोगलांना यावं इथं राज्य निर्माण करावं, नाव द्यावं मोगलशाही. अरे मोगलांची मोगलशाही, आदिलशहाची आदिलशाही, कुतुबशहाची कुतुबशाही, निजामांची निजामशाही. पण भोसल्यानं इथं येऊन राज्य निर्माण केलं, पण नाव नाही दिलं भोसलेशाही, नाव दिलं स्वराज. आमचं राज्य स्वराज्य. आणि या स्वराज्यातले मर्द मावळे तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार ऐकायला बसलेला आहात आणि म्हणून मांडी घालून छत्रपती शिवाजी महाराजांना ऐकण्यासाठी आपण या ठिकाणी आलो आहे. आज पुतळ्याचं अनावरण झालंय, फक्त पुतळा बनवून चालणार नाही. गाडीच्या खोपडीवर छत्रपती शिवाजी महाराज बनवून चालणार नाही. ए अरे छाताडीवर छाताडीवर छत्रपती शिवाजी महाराज लावून चालणार नाही. आमच्या छत्रपती शिवाजी महाराजचा स्टॅच्यू काढून चालणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज तुम्हाला घरी घेऊन जावे लागतील. आणि छत्रपती शिवाजी महाराज जर घरी घेऊन जायचं असेल तर त्या छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरणाच्या दिवशी तुम्ही मांडी घालून ऐकले पाहिजे, तर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे चारशे वर्षानंतरचे मावळे आहे. आजही त्या रायगडावर जावं, तिथली माती त्या कपाळाला लावावी आणि बोलता व्हावा रायगडाला. ए ए रायगडा, सांगणार रे कसा होता माझा राजा. ए ए रायगडा, बोलणार रे कसा होता माझा राजा. तो बोलत कसा होता, तो चालत कसा होता. ए रायगडा, सांगणार रे कसा होता माझा राजा. ए रायगडा, तू पाहिलास रे, तो बोलत कसा होता, तो चालत कसा होता. तू बसलेला पाहिलास, तू रुसलेला पाहिलायस, तू हसलेला पाहिलायस. ए ए रायगडा, सांग रे कसा होता माझा राजा. ए रायगडा, बोलता करावं त्या रायगडाला. ए रायगडा, सांगणार रे, चारशे वर्षानंतरही आजगाव मध्ये त्या राजाचा पुतळा उभा करावा का? का? अरे तुमचा आजा जगला, तुमचा बाप जगला, आपण जगलोय. आजाचा पुतळा नाही, पंजाचा पुतळा नाही, बापाचा पुतळा नाही, आमचे पुतळे होणार नाही. जी माणसं समाजासाठी जगतात त्यांचं मरणही शिल्लक राहत, त्यांचं मरणही मंगल ठरत. माझ्या राजानं स्वराज्यासाठी झिजलाय राजा. आणि म्हणून त्या राजाचं मरण मंगल ठरत आहे. छत्रपती शिवाजी महाराज एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस ला छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म व्हावा. तेव्हापासून आतापर्यंत तीन एप्रिल सोळाशे ऐंशीच्या नंतर काही दिवसानं, कित्येक वर्षानं महात्मा फुलेंनी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सुरू करावी, समाधी शोधावी. आज तीनशे वर्षानंतर, साडेतीनशे वर्षानंतर ही राजाचा पुतळा आजेगाव मध्ये उभा राहतो. आपला पंजा जगला, आला जन्माला मेला, आजा जन्माला आला मेला, बाप जन्माला आला मेला, आम्ही जन्माला आलो मरणार आहे. माझ्या राजाचं मरणही मंगल ठरलं गड्या. त्या राजाची जयंती मोठ्या थाटामाटात आज आजेगावकर साजरी करतायत. तुम्ही एवढ्या गोड दादांच्या हातानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण केलं. दादांना जाण्याची घाई आहे. दादांच्या आधी एक तासभर त्यांना बसून थांबणं माझ्या बुद्धीला पटत नव्हतं. दादा म्हणत होते तुमचं व्याख्यान आधी होत्या, माणसं उठणार आहेत. मी विनंती केली दादाला, माणसं उठले तरी चालेल, पण तुम्ही जे समाजासाठी योगदान दिलंय, माझ्या बुद्धीला तुम्ही तासभर स्टेजवर बसावं हे माझ्या बुद्धीला पटत नाही. म्हणून लोक अर्धे जरी राहिले तरी अर्ध्या लोकांसमोर मी व्याख्यान करायला तयार आहे. पण मनोज दादाला विनंती केली, मी स्वतः दादा जाताना बोलले, मला माहिती लोक उठते नव्हते, तुम्ही आधी बोलायला पाहिजे होतं. पण दादाला बोललो, दादा समाजासाठी प्रचंड योगदान तुमचं आहे, तुम्हाला पुढचा प्रवास करणं गरजेचं आहे. माझ्या व्याख्यानाला अर्धे लोक राहिले तरी मी व्याख्यान करतो, पण तुम्ही इथून तुम्हाला धाराशिवला जायचं आहे, तुमचा प्रवास जास्तीचा आहे आणि म्हणून तुम्ही अगोदर गेलं पाहिजे. तुम्ही गेल्याच्या नंतर जेवढे लोक राहतील तेवढ्या लोकांना आपण संबोधित करूया आणि तेवढ्या लोकांना आपण छत्रपती शिवाजी महाराज समजावून सांगूया. समाजासाठी जगणारी माणसं त्यांचं मरण देखील मंगल ठरत असत. इतिहास घेणारा तर घडला जात नाही. इतिहास शिवछत्रपतींचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज एवढे मोठे किल्ल्याचं बांधकाम केलं, एकाही किल्ल्यावर स्वतःचं नाव नाही दिलं. किल्ले किती बांधले? अरे साडेतीनशे किल्ले, नाव कुठल्याच किल्ल्यावर नाही.
साधं नाव नाही, कुठली पाटी नाही, इथं साधं एक घर बांधतो आम्ही, एक घर तर सगळ्या पाहुण्या रावळ्याला बोलवतो, मोठीची मोठी वास्तुशांती करतो. आपल्याला वाटतं वास्तुशांती नाही केली तर घर आपल्या बोकांडी पडल. जिजाऊ मासाहेबांकडे अंधश्रद्धा नव्हती, अंधश्रद्धेला थारा दिला नाही. अमावस्याच्या दिवशी मी लढायला जायचंय, असू द्या अमावस्या, लढायला जाताना मुहूर्त पाहिला नाही. इथं मांजर आडवी गेली तर तुम्ही माघारी फिरता का? मांजर आडवी गेली, मांजर आडवी गेली म्हणजे काम होणार नाही असं तुम्ही ठरवून टाकलाय. मांजर आडवी गेली, लोक माघारी फिरते का? मांजर आडवी गेली. आता मांजर आडवी जाणारच. मांजर आडवा प्राणी आहे, बैल उभा प्राणी आहे, गाय उभा प्राणी आडवा प्राणी आहे, गाय आडवा प्राणी आहे, बैल आडवा प्राणी आहे, मांजर आडवा प्राणी आहे. आडवा प्राणी आडवा जातो, याच्यात काही गैर नाही. उभ्या प्राण्यानं उभ्या प्राण्यानं चांगल्या कामात आडवा जाऊ नये. आपण उभे प्राणी आहे, आपण चांगल्या कामात आडवा जातोय, आपण चांगल्या कामाला अडवणूक करतोय. शिवचरित्र शिकवतोय, आई अंधश्रद्धेला थारा देऊ नको. बरीचशी मंडळी इथं मला आल्याच्या नंतर भरपूर मंडळी भेटली. या ठिकाणी असलेले रमेश कराळे दिग्रसकर, विशाल भाऊ कराळे, आमच्या भाषणाच्या प्रशिक्षणाला आलेला वैशालीताई अजेगावकर वा यांची भेट झाली. तुमच्या आजेगावमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, अश्वारूढ पुतळा होतोय. आत्ताच एक जणांनी सांगितलं, कित्येक अटी कित्येक शर्ती मान्य करून या पुतळ्याचं अनावरण केलंय. ज्यांनी ज्यांनी पुतळा उभा करण्यासाठी कष्ट घेतले, जोरदार त्यांच्या नावाने एकदा टाळ्या वाजवा. माझा राजा ना कुठल्या धर्माचा ना कुठल्या जातीचा. मी काल एका कीर्तनात बोललो गड्या, माझ्या राजाची जयंती कुठल्या एका धर्मानं नाही करायची, कुठल्या एका जातीनं नाही करायची. कारण माझा राजा कुठल्या ना कुठल्या धर्माचा ना कुठल्या जातीचा, माझा राजा होता या हिंदुस्थानच्या मातीचा. म्हणून अठरा पगड जातीच्या माणसानं माझ्या राजाची जयंती साजरी करायची आहे. अठरा.